जय बाळू मामा. आता निघालो तर सांगोला, आज रविवार आहे. एक पालखी आले जरा आपल्या गावात चालले बघा, जरा विचारूया कुठनं कशी कशी आली जरा पालखी जरा आली, जरा जरा करूया आपण चौकशी. माऊली, कुठलं गाव?
गाव किल्ले मच्छिंद्रगड.
मच्छिंद्र. आता आलं कुठनं?
पंढरपूर.
पंढरपूर वारीहून ही पालखी आली बघा. योगा ये पायवारी आजी आहे, ते म्हातारी माणसं आहे ती, ते महिला आहे त्या अशा. हे आता पंढरपूर आले, आता कुठं जाणार तुम्ही?
किल्ले मच्छिंद्रगड.
किल्ले मच्छिंद्रगडला बाई पायी वारी बा चालली आहे. आपण जरा सांगोला जाय, जरा राणा जायचं म्हणलं तर आता हे गाडी मागतोय लगेच. आता लगेच म्हणते ती गाडी पाहिजे नाही पाहिजे. ते आजी बघा वयस्कर, किती आजी वय आपलं? 86 वर्ष. तुम्हाला नाही विचारलं, आजीला मी विचारलं होतं. आजी बोलती आमची, म्हातारी बोलती आमची, आमची आहे. बोलत राहा. किती वय आपलं? हा, 60 वर्ष आपलं वय आहे बघा. ही आजी बघा, हे ताई पंढरपूर आता मच्छिंद्रगडाला चालत जाणार आहे आजी बघा. मग अशा म्हाताऱ्या माणसाची लाईक करायचं, फॉलो करायला विसरू नका. या घोडा आहे बघा देवाचा, पालखी आले पाठीमाग. तेव्हा या आज आहे ते वयस्कर माणसं. काय आहे ना व्यवस्थित झालं ना? बोजे बिन शिवण्यात का झालं? वाक्य शिवण्यात झाली व्यवस्था? बर बर बर, चालतंय चालतंय.
रामकृष्ण हरी.
थांबा, चोप जरा आले. ती माहिती जरा सांगते. हे आमच्या नाथ
बाई गोरक्षनाथाचं ट्रॅक्टरवाला आहे बाई, पालखी आहे बघा, निघाली पालखी आहे, मच्छिंद्रगड आहे, पालखी आली आहे.
हे चोप करायची बोला.
बाई, मेन मालक आहे इथं.
किती वारी आहे त्यांची?
किती वार आहे माऊली?
हे माझी 36वी वारी आहे.
36वी वारी. आता वय किती आपलं?
वय आता 59.
59 वर्ष वय आहे बघा. ही मामा पंढरपूर आता चालत आले, तर आता जाणार कुठं?
आता मच्छिंद्रगडला.
मच्छिंद्रगडला चालत जाणार. आलं बघा बघा बाई, वय बघा.
उपाध्यक्ष आहेत.
ही उपाध्यक्ष आहेत इकडं. हे बाई पालखी, नाथाची पालखी आहे बघा. हे बैलगाडीचं पालखी आली आहे. बघू शकता आपण.
सजावटी.
सजावट मस्त केली बघा सजावट. ठीक आहे. आमच्या गावातल्या माता भगिनी वहिनी आमच्या दर्शनासाठी उभा राहिली आहे. बघू शकताय, पालखीचं दर्शन आपण घेऊया जरा. मच्छिंद्रनाथाची पालखी आहे बघा. ते माऊली, कुठं आला?
पंढरपूर.
पंढरपूर. आता जाणार कुठे?
आता निघालो देवाच्या
कुठलं गाव?
किल्ले म्हणजे.
किल्ले मच्छिंद्रगडला ही पालखी निघाली बाप, किल्ले मच्छिंद्रगडाला निघाली पालखी.
किल्ले मच्छिंद्रगड.
बघा हे अशी अशा बाई आहेत लोक. मग अशा लोकांनी फॉलो करायला, लाईक करायला विसरू नका.